गाव रस्तापूर. आज तुम्ही KD Chaudhari डाळिंब यार्ड नाशिक या ठिकाणी किती वर्ष झाले येत आहे आणि इथं आल्यानंतरचा जो काय अनुभव आहे तुमचा तो जागेवरचा काय आहे आणि इथला काय आहे? तुम्ही मला सांगितलं की जागेवरती तुम्हाला काय रेटनी मागितलं आणि इथं काय रेटनी मागितलं ते थोडंसं तुम्ही शेतकऱ्यांपर्यंत सांगा.
तर आम्ही KD Chaudhari नाशिक मार्केटला चालू झाल्यापासून म्हणजे 3 वर्षापासून मी कंटिन्यू माल येत असतात. म्हणजे व्यापाराला जरी जागेवर द्यायचा असला तरी एक खेप आधी तर आणणार, हां, त्याच्यानंतरच देणार, तसं देणार नाही.
एक खेप इथं आणणार.
आणि आज हा माल मला 60 नाही झाला तर 65.
जागेवर काय रेटनी मागितलं होता?
60 65.
60 रुपये
हां, मागून घेतला. आणि आज आपल्याला 92ची सरासरी लागली.
यांनी सरासरी. आज हा माल जो आहे आपण दाखवू, हा जो आहे हा खरडा आहे, हा 65 रुपयाने गेलेला आहे. म्हणजे जो चट्ट्याचा माल आहे हा 65 रुपयाने, जो 65 रुपयाने तुमचा खरडा गेलेला आहे त्या रेंजने तुम्हाला माल मागितला होता.
हो हो
म्हणजे आपण इथं गोटी जर बघितली तर गोटी तुमची ही 73 रुपये किलो गेलेली आहे, म्हणजे 73 रुपये किलो गोटी गेलेली आहे. त्याच्यानंतर हा जो वरचा आहे हा 105 रुपये गेलेला आहे, हा 105 रुपये. त्याच्यानंतर हा जो आहे हा 120 रुपये गेलेला आहे, हा 120 रुपये. आणि हा जो आहे हा 130 रुपये गेलेला आहे, हा 130 रुपये. आपण बघितलं की तुम्ही सांगितलं की जागेवरती 60 रुपयांनी माल तुम्हाला मागितला, 60-65 रुपयांनी.
हो, बरोबर.
मग असं का वाटलं तुम्हाला की जागेवर कमी मागते मार्केटला जास्त जाईल, असं काय वाटलं होतं?
आता तुमचे कायम व्हिडिओ तर दररोज अपडेटला बघतोच मी, त्याच्यामुळं पण कसं आहे, मार्केटला गेल्याशिवाय ते बिझनेस राहतच नाही आपल्याला.
म्हणजे तुम्हाला एक सवय लागून गेलेली 3 वर्षापासून की एकदा मार्केट करायचं आणि मार्केटला जाऊन एकदा बघायचं.
हां हां, माल हां,
मग असं का वाटलं तुम्हाला की मोकळं जाऊ आपण बघायला?
मोकळ विश्वास आहे तेवढा, व्हिडिओ बघून अंदाज येतोच ना दररोजचा.
निलावाचा व्हिडिओ बघून ते बघून तुम्हाला अंदाज येतो रोज.
हां, हो
आज आपण बघितलं की 60 रुपये किलो ज्यावेळेस आपल्याला जागेवरती माल मागितला जातोय आणि ज्यावेळेस मार्केटला 30-30 रुपये किलोची वाढ आपल्याला होते, म्हणजे 30 रुपये किलो जर आपण पकडलं तर एका कॅरेट मागे 600 रुपये कॅरेटची वाढ होते.
हां,
आता जर आपण तुमचा माल किती येतात सगळा टोटल?
माझा माल 10-15.
10-15 टन. म्हणजे 15 टन मध्ये जर पकडला आपण तर 500 कॅरेट तुमचे आहे.
हो
म्हणजे साधारण 3 लाख रुपयाचा तुमचा जागेवरती जर माल दिला असता तर तुमचा 3 लाख रुपयाचा तोटा झाला असता. म्हणजे 500 कॅरेटला आपण 600 रुपये कॅरेट 500 रुपयाने जरी पकडलं तरी 2-2.5 लाखाचा तुमचा तोटा जागेवर झाला असता.
हो, तोटा तोटा काहीच नाही.
पण आज ज्यावेळेस आपण बघू इथं ॲव्हरेज जे आहे हे ॲव्हरेज 92.02 असं तुम्हाला ॲव्हरेज पडलेलं आहे. म्हणजे तुमचं डॅमेज पासून ते पार अगदी 1 नंबर पर्यंतचे जे ॲव्हरेज आहे ते तुम्हाला 92.
हां, आणि आपला डॅमेज माल घेतलाच नसता सर.
डॅमेज माल नसता घेतला. परत त्याच्यानंतर हे 100 प्लस मध्ये हे तुमचं हे चक्का वगैरे ते पण नसतं घेतलं.
हां, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
ठीक आहे, 3 वर्षापासून तुम्ही आज या ठिकाणी मार्केट चालू होऊन आज 3 वर्ष झाले आणि आज तिसऱ्या वर्षीचा तुमचा अनुभव आहे की 2 वर्ष गेले 2 वर्ष पण तुम्ही माल इकडेच घेऊन आले होते, इकडे नाही तर पुण्याला.
हो हो, इथं नाही तर पुन्हा तुमचा मोठ्या सरांचा व्हिडिओ आज पण सगळे बघितलं पुण्याचं मार्केट.
इथं आल्यानंतर तुम्हाला अशी कुठली अडचण जाणवली?
नाही, आज तर काहीच नाही.
अडचण काहीच नाही जाणवली. गेल्या 2 वर्षापासून तुम्ही इथे येत आहे आणि अजून अशा असंख्य तुमच्या आजूबाजूचे शेतकरी असतील की जेणेकरून आता 60 रुपयाने जर तुमचा माल जागेवरती मागितला गेलेला आहे आणि जर मार्केटला 90 रुपये सरासरी पडते तर बाकीच्यांचा पण त्याच हिशोबाने रेट मागितला जाऊ शकतो.
हो, सगळे शेतकरी येतात. आमच्या गावातले आता माझी चूल झाली, एक तर पुन्हा नाही तर नाशिक दोनच मार्केट आहे.
जागेवरती ज्यावेळेस व्यापारी तुमच्याकडे आला होता आणि त्यावेळेस तुम्ही सांगितलं की त्यांनी मागितलं 60 रुपयाने, मग त्यावेळेस तुमची मानसिकता काय झाली की तुम्हाला हा जो रेट आहे हा कमी प्रमाणात जाणवतोय किंवा त्यांनी कशा प्रकारे तुम्हाला सांगितलं की हा 60 रुपयाचाच माल आहे म्हणून?
तो काय व्यापारी नाही म्हणे मार्केट पडलेलं आहे म्हणून. पीक पडलेलं असलं मार्केटला नाही पडले कोण म्हणलं आम्ही.
<laughs> ठीक आहे, असं काही नाही, जागेवरती पण चांगले रेट आपल्याला मिळतात, पण शेवटी तो त्या लेवलचे व्यापारी आपल्यापर्यंत जर पोहोचले तर जागेवर सुद्धा 2 पैसे आपल्याला नक्कीच होतात.
<laughs> हा,
पण तुम्ही जसं म्हणले की एकदा मार्केटला एक चक्कर मारूनच आपण जाऊ, म्हणजे मार्केटला काय मागते त्याच्याशिवाय अंदाज येत नाही.
मग त्याच्याशिवाय अंदाज येत नाही ना आपल्याला.
जागेवरती जर चांगला रेट मागितलं तर नक्कीच जागेवर दिलं पाहिजे, पण एकदा मार्केटला येऊन चक्कर जर मारली तर आपल्या लक्षात येतं की काय रेट आपल्या मालाचा काय रेट आहे.
मग आपलं का.
धन्यवाद.